तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर सध्या राज्यामध्ये सोयाबीन व कापूस याचं अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडत आहे, पण ते अनुदान तुमच्या खात्यावरती पडलंय की नाही याचं स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं तुमच्या मोबाईलमधून, याविषयीची लिखित माहिती आज आपण पाहणार आहोत. आणि ही माहितीची PDF आपण www.krishivibhag.com या अधिकृत वेबसाईटहून डाउनलोड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, त्यांची जी वेबसाईट आहे, हे संकेतस्थळ आहे, ही लिंक आहे, याच्यावरती तुम्हाला भेट द्यायची आहे. ही लिंक तुम्हाला गुगलवरती सर्च करायची आहे आणि ती सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा सरफेस जो आहे तो ओपन होणार आहे. आणि हा सरफेस ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला डिस्ट्रीब्युशन इथं पाहू शकता, डिस्ट्रीब्युशमेंट स्टेटस याच्यावरती रेड कलर, लाल कलरच्या बॉक्सवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि लाल कलरच्या बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला अशा प्रकारचा सरफेस जो आहे तो ओपन होणार आहे. आणि तेथे तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो या रकान्यात टाकून द्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर हा तुम्ही कॅप्चा पाहू शकता. हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून द्यायचा आहे. आणि कॅप्चा टाकल्याच्या नंतर OTPवर जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTPवर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो आधारला लिंक मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती याचा OTP send केला जाईल. आणि OTP send केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की येथे OTP अशा प्रकारचा एक तुम्हाला बॉक्स मिळेल, तिथे तुम्हाला तुमचा OTP टाकून द्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर गेट डाटा इथे तुम्ही पाहू शकता, अशा काही प्रकारचा एक गेट डाटा म्हणून नाव असेल, त्या गेट डाटावरती तुम्हाला जे आहे ते क्लिक करून द्यायचं आहे. आणि तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला आता तुम्ही पाचवी स्टेप आता आपण पाहू. क्लिक केल्याच्या नंतर त्यानंतर आपण OTP टाकल्यानंतर तो OTP जुळल्यास आपल्याला आपले अनुदान रक्कम जमा करण्यात आलेले बँक खाते आणि जमा केलेला दिनांक ही माहिती दर्शवली जाईल. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारची प्रोसेस केल्याच्या नंतर तुम्हाला असं एक तुमचं मोबाईलवरती अशा प्रकारचं पेज जे आहे ते ओपन होणार आहे की त्याच्यामध्ये तुमचे जे अनुदान पेमेंट डिटेल्स जे आहेत त्या विस्तारित एकदम प्रॉपरली दिलेल्या असणार आहेत. कोणत्या दिवशी किती पेमेंट तुमच्या अकाउंटवरती पडलेलं आहे, त्याच्यानंतर किती तुमच्या अकाउंटवरती पेमेंट पडलेलं आहे आणि त्याच्यानंतर कोणत्या अकाउंटवर तुमचं पेमेंट पडलेलं आहे याविषयीची सविस्तर माहिती अशा काही बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल दिनांकासहित. तर अशी चेक करू शकता तुम्ही तुमची अनुदानाचं स्टेटस. अशा प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.